नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि आज तुम्ही बघत आहे की आपल्याकडे नागपूर जिल्ह्यातून सावनेर येथील शेतकरी आलेले आहेत. ते शेतकरी मागील 2 वर्षापासून आपल्याबरोबर कनेक्ट आहेत आणि त्यांनी मागील 2 वर्षापासून ते पेरूचं चांगलं उत्पन्न घेत आहेत आणि त्यांना अनेक पेरूची लागवड करायची आहे आणि त्यामुळे आपण त्यांना काय म्हणलो, तुम्हाला लागवड करायची आहे तर तुम्ही एकदा प्रत्यक्ष आमच्या प्लॉटवर या, त्याच्यामधलं टॉप ते बॉटम सगळ्या गोष्टी माहिती घ्या आणि तुम्हाला काय जे काही अडचण आहे तर त्या अडचण आम्हाला तुम्ही विचारू शकतात. तुम्ही प्रत्यक्ष तुम्हाला तुमचं मॅनेजमेंट कुठं हुकतंय, तुमच्याकडून कुठं कुठं त्याची चूक होते, त्यामुळे त्यांना आपण आज आपल्या प्लॉटवर आले आहेत आणि आज आपलं ते प्लॉट बघत आहेत. नमस्कार साहेब, आपलं प्लॉट बघितल्यानंतर कसं वाटलं?
नमस्कार.
सध्याच्या कंडिशनचा प्लॉट बघितला कसं वाटलं आपल्याला?
प्लॉट एकदम म्हणजे चांगल्या कंडिशनमध्ये आहे, पूर्ण ग्रीनरी आहे आणि व्यवस्थित वाटते, सेटिंग वगैरे भरपूर आहे.
झाडांची संख्या पण भरपूर आहे.
हां हां हां. आत्ता आपल्याला किती एकर लागवड करायची?
आता 3 एकरची लागवड करायची.
आपलं 3 एकर लागवड करायची. आता तुम्हाला जे काय बेसिक जी माहिती आहे तुम्हाला कसं वाटलं आमचं प्लॉट बघून, नर्सरी बघून कसं वाटलं असं?
नर्सरी प्लॉट बघून छान वाटलं, मस्त नियोजन अतिशय छान आहे.
प्रॉपर मॅनेजमेंट,
हां हां हां. आज तुम्ही इतक्या 700-800 किलोमीटर लांबून आलात तर प्लॉट बघून, मॅनेजमेंट बघून तुम्हाला एक मन समाधान झालं असेल.
समाधान.
हां हां. आपलं काय दोन शब्द आपण काय सांगू शकतात का काय?
आता फळबाग पारंपरिक शेतीमध्ये जास्त उत्पन्न काही होत नाही, त्यामुळे आम्ही असा विचार केला की आता फळबागेकडं वळावं आणि सोशल मीडियावर आपले व्हिडिओ वगैरे पाहून आमची एक व्हिजिट द्यायची इच्छा झाली. आम्ही लागवड केली पेरूची, पण योग्य नियोजन नसल्यामुळे माहितीसाठी, पण तुम्ही चांगलं नियोजन करता आणि शेतकऱ्यांना माहितीसुद्धा देता, म्हणून आम्ही प्रत्यक्ष व्हिजिट करायला आलो शेतामध्ये आणि आपण छान अशी माहिती दिली.
हां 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 हां. आणि आपल्याला पारंपरिक शेतीमध्ये आपली सुधारणा होत नाहीये. आपल्याला जर स्वतःची सुधारणा करून घ्यायची असेल तर फळबाग लावणं हे काळाची गरज आहे. आता आपण पारंपरिक शेती कवर बी केली तर आपल्या आयुष्यभर सुधारणा होणार नाही. फक्त त्या पारंपरिक शेतीमध्ये फक्त माणूस जिवंत राहू शकतो. जर फळबागामध्ये झालं तर आपले 10 लाख होतात, 5 लाख, 5 लाख होतात आणि 15 लाख बी होतात. म्हणजे फळबागामध्ये शेतकऱ्याला कमी टायमिंगमध्ये जास्त सुधारायचा वाव भेटतो. त्यामुळे शेतकरी बंधूंनी आज इतक्या लांबून 700-800 किलोमीटर येऊन डेअरिंग करतात आणि नियोजन करतात, कारण की त्यांना काहीतरी वेगळं करायचं आहे. बाकीच्या पारंपरिक शेतीपेक्षा वेगळं करणं गरजेचं आहे. त्यांची जी आवडीसाठी त्यांच्या त्यांना पूर्ण आणि माहिती, मार्गदर्शन असं प्रत्येक शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. नाही तर आपण घरी बसूनच मोबाईलमध्ये बघूनच सगळ्या गोष्टी काय होत नाहीत. आपण प्रत्यक्ष जो शेतकरी चांगलं उत्पन्न घेत आहे त्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्याचं लागणारी पूर्ण माहिती, मार्गदर्शन, अनुभव, त्याचं मॅनेजमेंट ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर घेणं गरजेचं आहे. नाही तर कुठंतरी मोबाईलला बघायचं, मोबाईलला बघून शेती होत नाही.
शेती होत.
ग्राउंड प्रत्यक्ष येणं गरजेचं आहे, प्रत्यक्ष बागा बघणं गरजेचं आहे. आपल्या कुठं आपली काय आपले कुठं आपल्याकडून कुठं चूक होतीये. आता काय काय शेतकरी काय होतं, आता तुम्ही मागाशी मला सांगितलं मी मोटर चालू करायचं संध्याकाळीच बंद करायचो, ही अशा गोष्टी फळबागाला जमत नाही. आता तुम्हाला ती गोष्ट माहीत नसल्यामुळे आता तुम्हाला आपण सगळ्या गोष्टी सांगितल्या. तुमच्या हिथून पुढे जर तुम्ही जे काय तुमचे प्रॉपर मॅनेजमेंट आहे, तुमची काळी जमीन आहे, काळ्या जमिनीसाठी कुठल्या प्रकारचं ड्रीप करायचं आहे, असं मुरमाड जमीन आहे, मुरमाड जमिनीला कुठल्या प्रकारचं ड्रीप करायचं आहे. फळबाग लागणं म्हणजे त्याचं पूर्ण बेसिक अनुभव घेऊनच जर केलं तर त्याच्यामध्ये जास्त आपल्याला त्याचं मॅनेजमेंट आणि आपल्याला त्याचा मोबदला भेटतो. अपुरी माहिती घेऊन त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा त्याचा तोटाच होतो. आपल्याला करायचं तर पूर्ण त्याचं टॉप ते बॉटमपर्यंत त्याचं पूर्ण माहिती मार्गदर्शन असेल तरच त्यात उतरणं गरजेचं आहे. आणि आवडीने आपलं म्हणजे आम्ही सांगतो म्हणून कोणी सांगतो म्हणून कोणाचं तरी ऐकून करायचं गरजेचं नाही. आपल्या स्वतःलाच आवड असलं तर माणूस अनेक बी त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे करतो. नमस्कार.